एकीकडे महाविकास आघाडीबरोबर जाण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर वारंवार चर्चेला जात आहेत, तर दुसरीकडे महाविकास आघाडीतीलच घटक पक्षांवर आंबेडकर प्रहार करताना दिसत आहेत. शुक्रवारी म्हणजेच 8 मार्चला कोल्हापूर दौऱ्यावर आल्यानंतर त्यांनी भाजपबरोबर काँग्रेसवरही हल्लाबोल केला. इचलकरंजी येथे राजकीय न्याय हक्क निर्धार विराट सभा प्रकाश आंबेडकरांच्या उपस्थितीत पार पडली. महाविकास आघाडी व्हावी अशी वंचितची भावना आहे, मात्र यात कुरघोडी करणारे काँग्रेसवाले आहेत, असा आरोप प्रकाश आंबेडकरांनी केला. काँग्रेसवाल्यांनो तुम्ही भुरटे चोर आहात याची कबुली करा, लोक तुम्हाला माफ करतील, पण हा जो डाकू बसलेला आहे हे सरकार डाकूंचे सरकार आहे. 10 वर्षात 100पैकी जे 24 रुपये कर्ज होते, या डाकू सरकारने हे कर्ज 84 रुपयांवर नेले हे लक्षात घ्या. एका बाजूला कारखाने बुडत आहेत आणि दुसऱ्या बाजूला देशातील कर्ज वाढत आहे, अशी घणाघाती टीका वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी केली.
काँग्रेसवाले, तुम्हाला आवाहन करतो मी, तुम्ही भुरटे चोर आहात, त्या त्या भुरट्या चोराची कबुली करा. तुम्ही भुरटे चोर आहात, या भुरटी चोराची कबुली करा, लोक तुम्हाला माफ करतील, लोक तुम्हाला माफ करतील. पण हा जो डाकू बसलेला आहे, सध्याचं सरकार हे डाकूंचं सरकार आहे, सध्याचं सरकार हे डाकूंचं सरकार आहे. यांनी 10 वर्षाच्या कालावधीमध्ये काय केलं? यांनी 10 वर्ष म्हणजे 2014 ते 2024 मध्ये यांनी काय केलं? तर यांनी देशावरचं कर्ज जे 24 रुपयाचं होतं, शंभरातले 24 रुपयाचं कर्ज जे होतं, या डाकू सरकारने हे कर्ज 84 रुपयावरती गेले, हे लक्षात घ्या.
इचलकरंजी येथील राजकीय न्याय हक्क निर्धार सभेत ते बोलत होते. एकमेकांच्या विरोधात कुरघोड्या करणाऱ्या काँग्रेसवाल्यांनी सांगावं की काँग्रेसचे जे अध्यक्ष आहेत त्यांच्यावर ईडी चौकशी आहे की नाही. ईडीची चौकशी असल्यामुळे ते भारतीय जनता पक्षाच्या विरोधात अजिबात भूमिका घेत नाहीत अशी परिस्थिती आहे. ते आम्हाला शहाणपणा शिकवायला निघाले आहे. तुम्ही निवडणूक लढवू नका, आम्ही भाजपला झोपवल्याशिवाय राहणार नाही, असा इशाराही प्रकाश आंबेडकर यांनी दिलाय.
महाविकास आघाडीमधल्या चर्चेच्या संदर्भात मी आपल्यासमोर या ठिकाणी बोलणार नाही. युती व्हावी ह्या आमची असणारी भावना आहे, पण एकमेकांच्या विरोधात कुरघोडी करणारे काँग्रेसवाले त्यांनी असणारा सांगावं की आतापर्यंत काँग्रेसचे जे अध्यक्ष आहेत त्यांच्यावरती ईडीची चौकशी आहे की नाही त्यांनी सांगावं. आणि ईडीची चौकशी असल्यामुळे ते भारतीय जनता पक्षाच्या विरोधात अजिबात भूमिका घेत नाही अशी परिस्थिती आहे. आणि आज ते आपल्याला शहाणपणा असा करायला निघालेत की तुम्ही बीजेपीला मदत करणार आहात. अरे नालायकांनो, तुम्ही इलेक्शन लढू नका, आम्ही बीजेपीला झोपवल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात घ्या.
काँग्रेसला नवीन कार्यकर्त्याला उमेदवारी द्यायची नाही, जिंकून येईल त्याला उमेदवारी द्यायची नाही, पण घराणेशाही यांना पोसायची आहे, याचाच फायदा नरेंद्र मोदी घेतात, असा टोलाही आंबेडकर यांनी लगावला. मी इथल्या सनातन्यांना विचारत आहे की इथे कुटुंब व्यवस्थेची मांडणी केली की नाही? तुम्ही सगळ्यांना हिंदू धर्म आणि संस्कृती स्वीकारायला सांगता, या कुटुंबात एकत्र राहिले पाहिजे हे शिकवता. हे मोदींना का नाही शिकवत एवढं आम्हाला सांगा. सनातनवाल्यांनो, तुम्ही कुठल्या तोंडाने मतदान मागणार आहात? यांचे बोलणे एक आहे आणि वागणे एक आहे, असेही आंबेडकर म्हणाले.
काँग्रेसकडे नवीन कार्यकर्त्याला उमेदवारी द्यायची नाही, काँग्रेसमधल्या चांगल्या कार्यकर्त्याला उमेदवारी द्यायची नाही, जो जिंकून येईल त्याला उमेदवारी द्यायची नाही, पण घराणेशाही पोसत राहायचं असंच कारण त्या ठिकाणी दिसतंय. आणि त्याचाच नेमका फायदा हा नरेंद्र मोदी घेतो आणि म्हणतो की आपल्याला लोकशाही आणायची आहे, घराणेशाही आणायची. आणि मोदी असं म्हणतो की आपल्याला लोकशाही आणायची आहे, घराणे आणायची नाही. आणि म्हणून तो काय म्हणतो की या देशातली जनता हेच माझं परिवार आहे, अशी परिस्थिती. मोदीजी, तुमचं म्हणणं बरोबर आहे की देशातला माणूस हा तुमचा परिवार आहे, पण त्याच्यातला एक माणूस अधिक महत्वाचा आहे हे आपण असताना लक्षात घ्या. इलेक्शनच्या दरम्यान रेखाताईंनी उल्लेख केला की एक ॲफिडेव्हिट दाखल करावं लागतं आणि त्या ॲफिडेव्हिटमध्ये तुमच्यावरती क्रिमिनल केसेस आहेत की नाही आणि असतील तर कुठल्या आहेत ते त्याच्यामध्ये सांगावं लागतं. त्या ॲफिडेव्हिटमध्ये एक अजून कॉलम आहे आणि तो कॉलम असा आहे, तुमचं लग्न झालं की नाही एवढं सांग. आणि तुमचं लग्न झालं असेल तर तुमच्या बायकोचं नाव लिहा, त्याच्या खाली ती मेली आहे की जिवंत आहे असंही तिथे लिहावं लागतं. या कॉलममध्ये मोदींनी असं लिहिलं की माझं लग्न झालेलं आहे, माझी बायको जिवंत आहे.
खरं बोलला तो, खोटं नाही बोलला. मोदीजी खरं बोलले. मोदीजींना आम्ही असताना म्हणतो की या विशेष माणसाला तुमच्या बरोबर ठेवा आणि तुमचं कुटुंब चालवा, मग आम्ही म्हणू की आम्ही तुमच्या कुटुंबाचे सदस्य आहोत. जी रीत आहे, प्रथा आहे, मी इथल्या सनातन हिंदुत्ववाद्यांना विचारतोय की इथे असताना कुटुंब व्यवस्थेची मांडणी केलेली आहे की नाही? इथे असणारी कुटुंब व्यवस्थेची मांडणी केलेली आहे की नाही? तुम्ही सगळ्यांना हिंदू धर्म शिकवायला सांगता, संस्कृती शिकवायला सांगता, या कुटुंब व्यवस्थेमध्ये कुटुंबाने एकत्र राहिलं पाहिजे हे त्या ठिकाणी शिकवता. हे मोदींना का नाही शिकवत एवढं आम्हाला सांगा. ए सनातनवाद्यांनो, तुमची कुठल्या तोंडाने तुम्ही मतं मागायला जाणार आहात? कुठल्या तोंडाने तुम्ही मतं मागायला उद्या जाणार आहात? की जो माणूस कुटुंब व्यवस्था पाळत नाही, हिंदू संस्कृतीचा असणारा एक भाग पाळत नाही, त्याला पुन्हा मतदान द्या, कुठल्या तोंडाने तुम्ही मागणार आहात? मित्रो, यांचं बोलणं एक आणि यांचं वागणं एक हे लक्षात घ्या. यांचं बोलणं एक आणि वागणं एक अशी असणारी परिस्थिती आहे. मी इथल्या तमाम आणि काँग्रेसवाल्यांना मी सुचवलं, कार्यक्रम सुचवलाय काँग्रेसवाल्यांना की काँग्रेसच्या महिला विंग आहे, पक्षाचं जे महिला विंग आहे त्याच्या अध्यक्षाने मोदींच्या घरासमोर धरणं द्यावी आणि त्यांना एवढंच म्हणावं की तुम्ही हिंदू संस्कृतीचे प्रचारक आहात, प्रचार करत आलात, हिंदूंना तुम्ही असताना एकत्र या असं सांगताय, तुम्ही पहिल्यांदा तुमच्यापासून सुरुवात करा, पती पत्नी एकत्र राहायला शिका, हा आंदोलन त्या ठिकाणी घ्या.